मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लवकरच जारी केला जाऊ शकतो. पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर या महिना अखेर किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्तासुद्धा जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र रक्षाबंधनाच्या दिवशी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्टचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. जुलैचा हप्ता या महिना अखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. दरम्यान आता जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दर महिन्यात महिना अखेर किंवा सणासुदीच्या दिवशी पैसे जमा केले जातात. त्यामुळे पुढच्या महिन्यात रक्षाबंधन सण आहे. त्यामुळे या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी महिलांचे रक्षाबंधन जोरदार होणार आहे. महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी 3000 रुपये मिळणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे एकत्रच जमा केले जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.